नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. कारण का बांधकाम कामगारांसाठी आता त्यांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मी पाठीमागं व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आता बांधकाम कामगारांचे जेही स्कॉलरशिपसाठी अर्ज असतील किंवा घरकुल योजनेसाठी अर्ज असतील किंवा तुमचे गृहोपयोगी वस्तू संचसाठी अर्ज असतील किंवा तुमची कुठल्याही योजनेचे तुम्ही क्लेम केला असेल किंवा अर्ज केला असेल, ते पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येण्यासाठी सुरू झालेले आहे. ज्या बांधकाम कामगारांचे बऱ्याच दिवसापासून जे आहे ते अर्ज पेंडिंगमध्ये होते, काहींचे अर्ज मंजूर झाले होते परंतु त्यांना पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आले नव्हते, अशा सर्व बांधकाम कामगारांना ही खुशखबर आहे, त्यांच्या ब-, बँकेमध्ये हे पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी पहा, एक माझ्याकडे मेसेज आलेला आहे, मी या ठिकाणी पाहू शकतो. तुम्हाला या ठिकाणी जे मेसेज दिसत आहे, एका बांधकाम कामगारांना हा मेसेज आलेला आहे. तर अशा प्रकारे हे पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्ही कुठून अर्ज करू शकता हे पण सांगतो, परंतु कोणकोणते अर्ज या ठिकाणी अप्रूव्हल होत आहेत आणि कोणकोणत्या बांधकाम कामगारांना हे पैसे भेटणार आहे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला संपूर्ण बघूयात आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर या चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना जे आहे ते पैसे भेटण्यासाठी सुरू झालेले आहेत, परंतु जे बांधकाम कामगारांना या ठिकाणी जे आहे ते कुठली स्कॉलरशिप या ठिकाणी पाहू शकतात. ज्या बांधकाम कामगारांनी स्कॉलरशिपसाठी अर्ज केले होते तर या ठिकाणी पहा, स्कॉलरशिपसाठी अर्ज केले होते, ज्या बांधकाम कामगाराचा प्रथम विवाह आहे त्यांना पण या ठिकाणी पैसे भेटतात. या ठिकाणी पहा, जे बांधकाम कामगारांचा पहिला विवाह आहे त्या बांधकाम कामगारांना तीस हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात. आणि नंतर पहा, ज्या बांधकाम कामगारांची मुलं शाळेमध्ये जातात पहिलीपासून सातवीपर्यंत त्या मुलांना जे आहे ते अडीच हजार रुपये भेटतात, म्हणजेच दोन हजार पाचशे रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात. आणि जर त्यांची मुलं आठवी ते दहावीमध्ये असतील तर त्यांना पाच हजार रुपये प्रतिवर्षी भेटतात, त्यांना पण हे पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये भेटतात. आणि त्यासाठी पात्रता काय आहे ती म्हणजे जे आहे ते आवश्यक अधिक उपस्थिती, म्हणजे पंच्याहत्तरपेक्षा पंच्याहत्तर टक्के किंवा त्यापेक्षा अधिक उपस्थिती आवश्यक असणार आहे. तर अशा अनेक योजना त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. इयत्ता दहावी बारावीमध्ये किमान पन्नास टक्के गुण असेल किंवा त्यापेक्षा अधिक असेल तर त्या बांधकाम कामगाराच्या मुलांना जे आहे ते दहा हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात. तसेच जे आहे ते इयत्ता अकरावी बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष दहा हजार रुपये, त्यानंतर पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रति रुपये प्रतिवर्ष रुपये वीस हजार नोंदीत बांधकाम कामगाराच्या पत्नीला सुद्धा लागू आहे. जर बांधकाम कामगाराची पत्नी जर अशा प्रकारचं कुठलं शिक्षण घेत असतील तर त्यांना पण या ठिकाणी हे लागू असणार आहे, त्यांना पण हे पैसे भेटणार आहेत असं पण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जर बांधकाम कामगाराचे मुलं किंवा पत्नी वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष एक लाख रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात आणि अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष रुपये साठ हजार रुपये बांधकाम कामगाराच्या मुलांना आणि बांधकाम कामगाराच्या म पत्नीलासुद्धा हे नियम लागू आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जर बांधकाम कामगाराची पत्नी या ठिकाणी अशा प्रकारचं कुठलं शिक्षण घेत असतील तर त्यांना पण हे पैसे भेटतात, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये हे जमा होतात.
तर या ठिकाणी पहा, तुमची यादी तुम्ही पाहू शकता, तुमच्या मोबाईलमधूनच तुम्हाला संपूर्ण माहिती पा सांगतो. जे आहे ते बांधकाम कामगाराचे संपूर्ण लाभ तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. ज्या बांधकाम कामगारांनी एप्रिल दोन हजार पंचवीस या ठिकाणी पाहू शकतात, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे ट्रान्सफर करण्यासाठी सुरुवात झालेले आहेत. आणि ज्या बांधकाम कामगारांची त्यांची स्वतःची नाव पाहायचं आहे यादीमध्ये आहे की नाही हे पण तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला हे तुमचं नाव कसं पाहिजे, तर या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा जे आहे तुमचं जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी पाहू शकतात, पहिल्यांदा जे आहे ते या ठिकाणी तुम्ही जिल्हा निवडू शकतात. तर कसं निवडायचं तुम्हाला लाईव्ह दाखवतो. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी जे ऑल डिस्ट्रिक्ट आहेत, पण या ठिकाणी सध्या नेट स्लो असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी दिसत नाही. जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी योजना निवडायची, तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केला होता ती योजना निवडायची. त्यानंतर तुमचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे आणि नंतर तुमचा अकाउंट नंबर, जो बँकेचा अकाउंट नंबर दिला होता तोच अकाउंट नंबर या ठिकाणी टाका, नाही अन्यथा तुम्हाला काहीही माहिती दाखवणार नाही आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पाहिजे तुमचा I F C code, तुमच्या बँकेच्या पासबुकवरती I F C code असतो, तो I F C code बरोबर या ठिकाणी टाकायचा आहे. ते संपूर्ण तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी सर्च ऑप्शन दिसते, तुम्हाला ह्या सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचे. तुम्ही ज्या प्रकारे सर्च कराल तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे आहे ते तुमचं नाव हे संपूर्ण लिस्ट या ठिकाणी भेटणार आहे पाहण्यासाठी. तुम्हाला संपूर्ण तुमचं नाव या ठिकाणी तुमचं जे आहे ते तुमचं पहिल्यांदा तारीख येईल, त्यानंतर जे आहे ते तुमचं या ठिकाणी नाव पाहता येईल तुम्हाला बेनिफिशरी नेम, नंतर त्यानंतर डिस्ट्रिक्ट आणि पुढे जे आहे तुमची अमाऊंट दिली असणार आहे की तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केला होता आणि त्या योजनेसाठी तुम्हाला किती हजार भेटणार आहेत. तर या ठिकाणी पहा, तुमचे अर्ज स्कॉलरशिपसाठी अडीच हजारापासून म्हणजे दोन हजार पाचशेपासून जे आहे ते एक लाख रुपयापर्यंत तुम्ही कुठलाही अर्ज केला असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी रक्कम दाखवली जाणार आहे. एक लाख रुपयासाठी केला असेल तर एक लाख रुपये तुम्हाला या ठिकाणी भेटलेत म्हणून असं या ठिकाणी या यादीमध्ये तुम्हाला नाव तुमचं दिसणार आहे. तर या ठिकाणी पहा, बऱ्याचशा बांधकाम कामगारांचे अर्ज भरपूर पेंडिंग होते. अशा बांधकाम कामगारासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि त्या ज्या बांधकाम कामगारांना पैसे भेटले नाही आहेत त्यांचं संपूर्ण बरोबर असूनसुद्धा तर अशा बांधकाम कामगारांच्या काहींचे जे आहे ते पासबुक म्हणजे त्यांचं बँकेचा तपशील पण काही काहींचा चुकीचा असू शकतो. तर चुकीचा बँक तपशील तुम्हाला कसा चेक करायचा आहे हे पण तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला जे चुकीचा बँक तपशील तुम्हाला अशा प्रकारे चेक करायचा आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्ही जर बरोबर अर्ज केला असेल परंतु तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते काय करायचं आहे, तुम्हाला अर्ज तुम्ही बरोबर केला असेल परंतु तुमचं जर बँकेचं तपशील बरोबर नसेल तर या ठिकाणी काय दिलेलं आहे की चुकीच्या बँक तपशिलामुळे तपशिलामुळे ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत अशा लाभार्थ्यांची यादी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचीही आलेली आहे. तुम्ही जे आहे ते तुमचं नाव या ठिकाणी चेक करू शकतात की तुमचं पण या ठिकाणी तुमचं बँकेचं तपशील चुकीचं आहे का. तर त्याच प्रकारे तुम्हाला मी अगोदर सांगितलं त्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकतात. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते काही पैसे या ठिकाणी पाहायला भेटतात. ज्या बांधकाम कामगारांना पैसे भेटले आहेत परंतु त्यांचं चुकीचं बँक अकाउंट आहे असे जे आहे ते लाभार्थ्यांना हे पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आलेले नाही. तुम्ही या ठिकाणी रक्कम पाहू शकता, तारीख पण पाहू शकतात. दोन हजार पंचवीसची ही त्या ठिकाणी तारीख आहे, लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर या ठिकाणी जे आहे तुमचं अमाऊंट या ठिकाणी पहा वीस हजार रुपये, त्यानंतर हे वीस हजार रुपये, त्यानंतर दहा हजार रुपये, वीस हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, हे पाच हजार रुपये अशा प्रकारे जे आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला तारीख या ठिकाणी दिसत आहे, या ठिकाणी जे तुम्ही तारीख पाहू शकतात.
आणि तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते लाईव्ह प्रूफ पाहू शकतात की अशा प्रकारे हे पैसे जे आहे ते भेटलेले आहेत, परंतु त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा का झाले नाहीत की त्यांच्या बँकेचं जे आहे ते तपशील बरोबर नाही आहे, त्यांचं बँकेचं अकाउंट चुकीचं आहे. तर अशा ज्या बांधकाम कामगाराचं जे बँकेचं तपशील चुकीचं आहे अशा सर्व बांधकाम कामगारांनी आपल्या जवळच्या बा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाच्या आपल्या कार्यालयामध्ये जायचे आणि त्या ठिकाणी आपलं जे बरोबर बँकेचं तपशील आहे, जो करेक्ट आहे, जो बरोबर आपल्या बँकेचा तपशील आहे तो त्या ठिकाणी अपडेट करण्यासाठी सांगायचा आहे. आणि त्या ठिकाणी तुमचा ज्या प्रकारे तुमचं लवकरात लवकर तुमचं बँकेचं तपशील खरोखर तुमचा त्या ठिकाणी जो बँकेचा तपशील बरोबर आहे तो अपडेट झाल्यानंतर तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुम्ही ज्याही योजनेचे पैसे अर्ज केले होते ते पैसे तुमच्या बँकेमध्ये जमा होण्यासाठी सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी पहा, बऱ्याच बांधकाम कामगारांना पैसे पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे, परंतु तुम्हाला काही कारणास्तव पैसे पडले नसतील तर या ठिकाणी त्याच्यामधलं हे एक कारण आहे चुकीचं बँक तपशील दिल्यामुळं. तर या ठिकाणी पहा, संपूर्ण पेमेंट पैसे पण दाखवत आहे, या ठिकाणी तुम्ही क्लिअरली पाहू शकतात. तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच बांधकाम कामगाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की इथून पुढे पण बांधकाम कामगाराची नवनवीन माहिती सर्वात अगोदर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करून ठेवा आणि बांधकाम कामगाराचे नवनवीन ज्या बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच भेटला नसेल किंवा जेही अडचण असेल, समस्या असेल तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.